सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
शिर्डी येथे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची राज्यव्यापी बैठक संपन्न झाली आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची शिर्डी येथे राज्यव्यापी बैठक मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या बैठकीत राज्यातून मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ उपस्थित होते. शिर्डी येथील शासकीय गेस्ट हाऊस या ठिकाणी झालेल्या राज्यव्यापी बैठकीत कार्यकर्त्यांची अडीअडचणी समजून घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे हे म्हणाले की संधी मिळाली तर ती मानाची तर व सन्मानाची असली पाहिजे. सर्वसामान्य जनतेला घेऊन बरोबर चालणारा आपला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा सर्वांचा पक्ष असून न्याय व अन्यायाला वाचा फोडण्याचे काम करत आहे. तसेच तळागाळातील लोकांना, सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष झपाट्याने वाढत आहे. लोक संघटित झाले पाहिजे, न्याय हा हक्काने मागितलाच पाहिजे. आगामी होऊ घातलेल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती या सर्व ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले उमेदवार देणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच सभासद नोंदणी, संपर्क अभियान, गाव तेथे शाखा सुरू होणार आहे. जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष व गाव पातळीवरील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या संपर्क अभियानात उतरणार आहे. तसेच जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी केले आहे. या बैठकीमध्ये सर्वप्रथम महाराष्ट्राचे सुपुत्र माननीय भूषणजी गवई साहेब यांची देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आलाय. तसेच शिर्डी साईबाबा संस्थानाच्या विश्वस्ताची निवड राज्यघटनेच्या नियमात असावी, घटनेबाह्य असल्यास आमचा या विश्वस्त मंडळास तीव्र विरोध असणार. सदर श्री साईबाबा संस्थानचे विश्वस्त मंडळ होत असताना या विश्वस्त मंडळात बौद्ध समाजातील व्यक्तीचा समावेश करावा अशी मागणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते अण्णासाहेब कटारे यांनी यावेळी केली आहे. आजच्या या राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीच्या बैठकीमध्ये अनेक विषय संदर्भात चर्चा झाली. राज्यातून आलेले पदाधिकारी यामध्ये पुणे, मुंबई, nashik, येवला, छत्रपती संभाजीनगर, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, नांदगाव, शेवगाव, श्रीरामपूर, शिर्डी, जालना या परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थान करिता हेमंत शेजवळ, शिर्डी.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे.
हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.